या तिघांनीही विचारावं, आई मा आम्हाला तू जन्माला घातलंस, परंतु आम्ही करायचं काय? तुम्ही आम्ही जन्माला आलो विनाकारण, आणि संत जन्माला आले त्यांच्या मागं काही ना काही कारण आहे. परंतु आपण जे माणसं जन्माला आलो ना, आपल्या मागं कसलंच कारण नाही, फालतू जन्माला आलो आपण. आता काहीला बरं वाटलं असेल, काहीच्या तोंडावर असे प्रश्नार्थक चिन्ह पडले असतील. ताई अहो जन्माला येऊन आम्ही बरेचसे काही असे कर्तव्य पार पाडलेच, पण हे सर्वसाधारण कर्तव्य आहे. लहानाचं मोठं होणं, लग्न करणं, लेकरं जन्माला घातलं, त्या लेकराला मोठं करणं, म्हातारं होणं, मरून जाणं, हे कर्तव्य नाहीत माय. हा, कर्तव्य नाहीये, हे सर्वसाधारण गोष्ट आहे. आपण जन्माला कशासाठी आलो हेच विसरून गेलो. परंतु देवी भागवतामध्ये सांगितलं जातं, ब्रह्मा विष्णू महेशानं सर्वप्रथम प्रश्न केलेला आहे, आम्ही जन्माला का आलो? बघा प्रश्न फार सुंदर आहे, तुम्हाला आम्हाला शिकण्याजोगा आहे आणि हा प्रश्न प्रत्येकाला पडावा. बाबा जन्माला आपण आलो ना, आपण का जन्माला आलो? काय कारण काय जन्माला? विनाकारण. एक सांगू का, थोडस कडू आहे पण सत्य आहे. जन्माला तर जनावर पण येतात, पण आपण जनावर आहेत का? त्यांना बोलता येत नाही माय. जनावरांना बोलता येतं का? नाही, ते मुके आहेत. कुत्र नुसतं भुकत हिंडत रस्त्यानी. या दारात गोटा हाणला की त्या दारात जातं, तिथं गोटा हाणला की त्याच्या पलीकडे जातं, तिथं धोंडा हाणला की त्याच्या पलीकडे जातं, तिथं हाणला की त्याच्या प-, भुकायचंच काम आहे त्याच्याकडे. त्याला बोलता येत नाही. अरे मला का मारताय तुम्ही, माझी चूक काय? वन्य प्राणी पण जन्माला आलाय आणि माणूस सुद्धा जन्माला आलाय, परंतु त्यांच्या जगण्यात आणि आपल्या ज-, आपलं जगण्यात जमीन आसमानचा फरक आहे. त्याला बोलता येत नाही, आपल्याला बोलता येत. त्याला सरळ काय चुकीचं काय समजत नाही, परंतु माणसाला समजतं. माणसाला समजून सुद्धा न समजल्यासारखा माणूस वागतो, म्हणजे जनावरासारखा वागतो. बरोबर आहे? हा रस्ता चुकीचा आहे, या रस्त्यानं जाऊ नये, माणसाला समजतं तरी सुद्धा तो व्यक्ती त्या रस्त्याने जातो. हा रस्ता चांगला आहे, या रस्त्याने गेल्याच्या नंतर माणसाचं भलं होणार आहे हे त्याला माहित आहे, परंतु काय तिकडे उगा फालतू. माणसाला समजतं, यालाच म्हटलं जातं कळतंय पण वळत नाही. म्हण कशासाठी? त्याच्यासाठीच आहे.
मला तुमच्या समोर हे मांडायचंय, जन्माला सगळेच येतात, परंतु जन्माला येण्याचं मागचं कारण काय हे माणसाला कळालं पाहिजे. मनुष्य हा भगवंताने जन्माला घातला, कशासाठी जन्माला घातलाय आज मी तुमच्या समोर मांडते. त्या ठिकाणी सांगितलं जातं, संतांनी सांगितलंय. संत म्हणतायत, हा जो माणसाचा जन्म आहे ना माय, हा फक्त आणि फक्त भजन करण्यासाठी जन्माला आलाय. हा नरदेव, दोन हात आहेत, डोळे, तोंड आहे, कान आहे, हे सगळं आपल्याला देवाने दिलंय. कशासाठी दिलंय? फक्त आणि फक्त भगवंताचं भजन करण्यासाठी. देवे दिला देह भजन गोमटा. हा हा नरदेह दिलाय माय, भजनासाठी दिलाय. देवाला वाटलं होतं, मी काल तुम्हाला सांगितलं तिघाकडे तीन कार्य दिले, तेव्हा भगवंताला वाटलं होतं, म्हटले हा हा देह जन्माला येईल म्हणजे तुम्ही आम्ही बरं, आपण जन्माला येऊ, मग आपल्याला जगण्याला साधन लागेल ना. एकटा माणूस जर इथं धर्ममंडपात जर येऊन बसला तर त्याला करमेल का? नाही करमत. मग या मृत्यू लोकावरती एकटा जर जडजीव जन्माला घातला असता भजनासाठी तर तो कसा जगेल? शक्य नाही. आपण घरात असताना एखाद्या दिवशी घरातली सगळी माणसं गायब होऊन एकटेच घरात असू, करमतंय का बाबा? नाही करमत. अशा भिंती खायला उठतात, बरोबर आहे? हा, करमतच नाही. मग देवाला सुद्धा तसंच वाटलं, म्हटले हा एकटा जन्माला घातला मी भजन करण्यासाठी, पण एकट्याला करमणार नाही, मग याला संगतीसाठी एक स्त्री दिली, पत्नी. पत्नी दिल्याच्या नंतर समोर म्हटले हे दोघ जण कसे बसतील, म्हणून संतती दिली. संतती दिली, समोर गेल्याच्या नंतर हे वाढत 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 गेलं सगळं. म्हटले तुला माय दिली, बाप दिला, बहीण दिला, भाऊ दिला, पत्नी दिली, लेकरं दिले, बाळ दिले, नातं गोते संबंध सगळं दिलं. का? तुझ्यासाठी. तू एकटा जगू शकणार नाही म्हणून सगळं तुझ्यासाठी दिलं. परंतु तुम्ही जन्मालाच का आले ही विसरून गेले. फार सुंदर आहे, गुढ रहस्य यामध्ये. अरे मी हे सगळं सगळं तुमच्यासाठी केलं, परंतु तुम्ही मेन महत्वाची गोष्ट जन्माला कशासाठी आले हेच विसरून गेले. अरे तुम्ही भजन करा, तुम्ही नामस्मरण करा, तुम्हाला मी माझ्यात विलीन करेल. शेवटी आपण देवाचे आहेत एवढं विसरू नका. मला समोर तुम्हाला मांडायचंय, ब्रह्म विष्णू महेश जन्माला आले माय कशासाठी आले हे त्यांना समजलं. तिघांना तीन कार्य वाटून दिले. ब्रह्मदेवजी म्हटले मातेला, मा तू आम्हाला हे दिलंस की जगाची निर्मिती करा, पण मी जरी चार पाच डोक्याचा असलो, मी नाही बरं ब्रह्मदेवजी, मला म्हणसाल नाही तर. ब्रह्मदेव मातेला बोलतायत, मा मी जरी चार पाच डोक्याचा असलो तरी सुद्धा ही बुद्धी नाही जड आहे, चलत नाही तेवढी. मग या बुद्धीला चालना मिळावी याकरता काहीतरी असावं म्हणून सरस्वती रूपी पत्नी, ब्रह्माणी रूपी पत्नी ब्रह्मदेवजीला दिलेली आहे. मग सहकार्य करायला सुरुवात केली. सरस्वती मातेनं जसं जसं सांगावं तसं तसं उत्पत्ती निर्मिती ब्रह्मदेवजींनी केली. आता समोर गेल्या विष्णुदेवजींना तोच प्रश्न पडला. विष्णुदेवजी म्हटले, मा मला दिलंय तू पालन पोषणाचं कार्य, पण आई ऐका ना, पालन पोषणाचं कार्य मला दिलंय, परंतु हे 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 जग सांभाळणं काय सोपी गोष्ट आहे का? बरोबर आहे, हे जग सांभाळणं सोपी गोष्ट नाही. ह्याच्याकरता काय लागते? आई ह्याच्याशिवाय चालतंय का? आता बाबा तुमचा काळ गेला, तुमच्या काळात इथून तुम्हाला अर्धापूरला, भोकरला, नांदेडला जायचं तर एक रुपया लागत नव्हता. हा जमलं, आपले पाय घोडे निघायचे होत. पण आता आम्हाला जर इथून तिथपर्यंत जायचं म्हटलं तर कमीत कमी दोन तीन हजार खिशात लागतात. तुमचं काळ गेला, संपलं तुमचं, राहिल्या त्या फक्त आठवणी. पहिला आनंद होता हो, मजा होती, खरंच होती. आता सगळं बदललंय. आता मोबाईलचं युग आलं. माणसं माणसाला नाही त्या मोबाईलाला ओळखायलेत. मोबाईल एक मोबाईल, मोबाईल दोन्ही मोबाईल, मोबाईल त्रिक मोबाईल. शेजारी नातेवाईक येतात, बसतात, खुशाली विचारतात, पण तो बिचारा मोबाईलातच गुंग असतो. हा हम्म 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 असं बर बर बर.
बर बर बर. तो मोबाईलातच असतो. परंतु तुमचा काळ असा होता, दुःख सुख झालं ना की धावून लोक यायचे. आता नाही, आता सगळं बदललं, काय राहिलं नाही आता. पहिलं तुमच्यामध्ये जे प्रेम होतं, जे ममत्व होतं, जे वात्सल्य होतं, आताच्या लोकात पाहायला मिळत नाही. संपलं ते. म्हटले या जगाचं पालन पोषण करायचं, लक्ष्मी लागते, लक्ष्मी, पैसा हवा, पैसा सोपी गोष्ट नाही, करू शकत नाही. मग मातेनं तिचंच स्वरूप म्हणजे लक्ष्मी रूपी माता विष्णू देवांना प्रदान केलेली आहे. आता लक्ष्मी माता साक्षात महालक्ष्मी विष्णू देवांसोबत पालन पोषणाचं कार्य सुरू झालेलं आहे. म्हणून त्या भगवंताला म्हटल्या जातं. ओ पालन हरे निर्गुण और न्यारे,
तुमरे बिन हमारा
कोनो नहीं,
हमारे उलझन सुलझाओ भगवन, तुमरे बिन हमारा कोनो नहीं। हम तू संभाले, तुम्ही हमरे रखवाले, तुमरे बिन हमारा कोनो नहीं। ओ पालनहारे निर्गुण और न्यारे, तुमरे बिन हमारा
कोनो नहीं. हे जे हे जे लिहिलंय ना बाबा, खूप छान लिहिलंय. पालन करता, पालन करता त्याला म्हटलं जातं, त्या भगवंताला म्हणा. कधी दुःख झालं ना माय, एक फार सुंदर कथा. कधीही मनामध्ये दुःख झालं, संकट आलं, आपल्याच माणसांना आपल्याच आपल्याला त्रास होतोय, त्यावेळेस ना कोण्या माणसाजवळ जाऊन रडू नका, कधीच नाही. माणसाचा स्वभाव असा आहे, व्यक्ती हा रडून विचारतो आणि हसून सांगतो. म्हणून माणसाजवळ कधीच काही सांगायचं नाही. सांगायचंच असेल तुमच्या अंतकरणातली कुठली गोष्ट तर भगवंताच्या समोर सांगा. त्या देवाच्या समोर तुम्ही ज्या दिवशीपासून सांगायला सुरुवात केली ना, आणि हे म्हणा, तुमरे बिन हमरा कोनो नाही, भगवंता फक्त तूच माझा, या जगात माझं दुसरं कोणीच नाही. मी तुमच्या समोर मांडत होते, माणसाच्या आयुष्यात किती जरी दुःख आलं, माणसाजवळ सांगू नका, देवाच्या समोर सांगा. एका व्यक्तीने फार सुंदर वाक्य म्हटले, जीवनात जर दुःख असेल ना, दर्द मिले काफी मगर हमने मुस्कुराना नहीं छोड़ा, दर्द मिले काफी लेकिन हमने मुस्कुराना नहीं छूटा छोड़ा, ख्वाब टूटे हैं कई फिर भी जिंदगी से मुंह नहीं मोड़ा, रास्ते मुश्किलों से भरे हैं, रास्ते मुश्किलों से भरे हैं फिर भी हमने चलना नहीं छोड़ा, जिंदगी में सारे चढ़ाव उताव है लेकिन हमने उम्मीदों से नाता नहीं तोड़ा, हमने उम्मीदों से नाता नहीं तोड़ा. फार सुंदर. जीवनात किती जरी दुःख आले तर माणसानं ना असे जिद्द सोडली नाही पाहिजे. हार के बाद जीत है, पक्क आहे. एकदा हरसाल, दोनदा हरसाल, तीनदा हरसाल, चौथ्यांदा जिंकणं ठरलेलं आहे. म्हणून जीवनात कधी दुखी राहायचं नाही, आनंदात मजा. फोटो काढताना कसं हसता ई, हा, तसं हमेशा हसत राहिलं पाहिजे, हसत राहायचं. साधा फोटो काढल्याच्या नंतर फोटो काढताना एक छोटीशी स्माइल दिली तर तुम्ही किती सुंदर दिसता. आयुष्यभर जर हसत राहिल्या तर किती आयुष्य सुंदर होईल याचा विचार करा.